शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेबांनीही सांगितलं होतं, वाचाल तर वाचाल. आपल्या आयुष्यात शिक्षणाला भरपूर महत्व आहे. 21व्या शतकाच्या आधुनिक जगात आपण जगतोय. स्मार्टफोन्स, इंटरनेट, आता AI, पुढे आणखी काही नवीन शोध लागतील, पण हे सगळं फक्त शिक्षणातूनच शक्य आहे. हे शिक्षण घेण्यासाठी गरज असते ती म्हणजे योग्य आणि गरजेच्या सुविधांची, जसे की वह्या, पुस्तकं, पेन, दप्तर आणि महत्त्वाचं म्हणजे शिक्षक आणि शाळा. पण महाराष्ट्रात नेमक्या याच गोष्टी कमी पडतायत, ते म्हणजे राज्यातील तब्बल ८,२१३ गावांमध्ये शाळाच नाहीयेत. मग गावातील विद्यार्थ्यांची काय परिस्थिती असेल, त्यांच्या भविष्याचं काय, असे गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी KiranGite आणि तुम्ही पाहताय BaiManus. प्रगतशील राज्यांमध्ये गणल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील ८,०००पेक्षा जास्त गावांमध्ये शाळाच नाहीयेत. शाळांमधील कमी पटसंख्येमुळे शाळांचं समायोजन सुरू आहे. याचवेळी अनेक गावांमध्ये शाळाच नसल्याची बाब उघडकीस आली. आता ज्या गावांमध्ये शाळाच नाहीत मग तिथल्या मुलांचं काय, त्यांच्या भविष्याचं काय, हे ज्वलंत प्रश्न आपल्या समोर आहेत. केंद्रीय शिक्षण सचिवांनी या गंभीर शैक्षणिक दुरवस्थेकडे लक्ष वेधलं आणि ही परिस्थिती सुधारण्याचे निर्देश दिले. सध्या महाराष्ट्रात ६,५६३ गावं उच्च माध्यमिक शाळांपासून वंचित आहेत, तर १,६५० गावं प्राथमिक शाळांपासून वंचित आहेत. ज्या गावांमध्ये शाळा नाही त्या गावातील मुलांना गावाबाहेर दररोज ये जा करणं परवडत नाही, म्हणून ही मुलं विद्यार्थी जीवनापासून वंचित राहतात. बालपणात शिक्षण मिळालं नाही तर त्यांच्या भविष्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. 2024-25 या वर्षातील 3,00,269 शाळाबाह्य मुलांना पुन्हा शाळेत दाखल करण्यात आलंय. नव्या सत्रामध्ये 30,116 शाळाबाह्य मुलांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी व्यवस्थापन समितीच्या मदतीनं विशेष मोहीम राबवण्याचेही आदेश देण्यात आले. तसेच या मुलांची प्रगती प्रबंध पोर्टलवर देखील नोंदवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांबद्दल सर्वे करण्यात आला. शाळातील पटसंख्या 1,63,32,117 होती, तर ती आता घसरून 1,50,18,171 एवढी झालेली आहे. म्हणजे फक्त एकाच वर्षात 12,32,938 विद्यार्थी घटलेले आहेत. शाळांपासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आता सरकार काय पावलं उचलणार हा नक्कीच महत्त्वाचा आणि आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्याचा प्रश्न आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की काय वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला शक्य असेल तितकं शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बाईमाणूसला सबस्क्राईब करा. आणि हो, बाईमाणूसच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सलाही फॉलो करायला अजिबात विसरू नका.